आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. भिंती नसलेल्या जगाच्या शाळेत अनुभवाचे पुस्तक वाचता आले पाहिजे, असे मत स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक संदीप जगताप यांनी व्यक्त केले. त्यांचा मुलगा भाजी विकतोय म्हणजे शेतकरी कुटुंबातील मुलांना व्यवहार ज्ञान मिळाले पाहिजे हा हेतू. शाहूला सुट्टी आहे. वावरातली शतावरी आम्ही रोज दादर मार्केटला पाठवतो. परवा शाहू म्हटला, पप्पा मी शतावरी पिंपळगाव बाजारात विकून बघतो. तेव्हा क्षणभर हसू आलं. बाजारात कशी भाजी विकणार हा, थोडेसे नुकसान होईल पण त्याला अनुभव घेऊ द्या, हा विचार करून मी होकार दिला. पहिल्या दिवशी शतावरी फुलांची एकशे पाच रुपयांची व काल एकशे सत्तर रुपयांची भाजी त्याने बाजारात विकली. त्याने मिळवलेले हे पैसे पन्नास खोक्यांपेक्षा मला निश्चित जास्त वाटले. आज पण बाजारात जायची जोरदार तयारी सुरू आहे. अर्थात मिळालेले सगळे पैसे आम्ही त्यालाच दिले आहेत, पुढेही देणार आहोत. त्या पैशाचे तो काय करतो हे भविष्यात बघू, पण तीन तास बाजारात बसण्याचा अनुभव मात्र तो रोज घेत आहे, ते देखील त्याच्या इच्छेने. काही लोक त्याला ओळखतात, प्रदेशाध्यक्षाचा पोरगा बाजारात भाजी विकतो. त्याचे काही कौतुक करतात तर काही कुचक्या भाषेत बोलतात, असं तो मला सांगतो. मी त्याला म्हटलं, कौतुकाने हुरळून जायचं नाही आणि कुचक्या बोलण्याने दुःखी व्हायचं नाही. आपलं काम आपण करायचं आणि करतच राहायचं. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष कथार, दिंडोरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.